Brought to you by Chitale Bandhu.
नागपूरमध्ये पावसामुळे सखल भागात पाणी तर अनेक रस्ते जलमय. रेड अलर्टनंतर जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे गोंदियात पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातील लोधीटोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली, घरांचंही नुकसान तर भंडाऱ्यामध्ये वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. गुजरातमध्ये बडोदा आणंदला जोडणारा महिसागर नदीवरचा पूल तुटला. काही वाहनं नदीत कोसळली तर कोसळलेल्या पुलाच्या टोकाला ट्रक धोकादायक स्थितीत अडकला. मुंबईमध्ये विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन. sharad pawar आंची आझाद मैदानामध्ये उपस्थिती. एक दिवसात शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावा, पवारांचं सरकारला आवाहन. गिरणी कामगारांचा हक्काच्या घरासाठी आज आझाद मैदानात मोर्चा. ठाकरे बंधूंच्या मोर्चाला ठाकरे बंधूंचा मोर्चाला पाठिंबा, तर उद्धव ठाकरे दुपारी मोर्चात सहभागी होणार. ठाण्यातले मनसे नेते आज राज ठाकरेंची भेट घेणार. मीरा भाईंदरमधील कालचं आंदोलन यशस्वी झाल्यानंतर अविनाश जाधव, अभिजित पानसे पदाधिकाऱ्यांसह राज ठाकरेंना भेटणार. आमदार संजय गायकवाडांचा मुंबईतल्या आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा. शिळं आणि निकृष्ट जेवणावरनं कर्मचाऱ्याला मारहाण, तर सनदशीर मार्गाने तक्रार करायला हवी होती, विरोधकांसह सत्ताधाऱ्यांचाही सल्ला. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई कुणी आहे. पुण्यात एक कॉकटेल घर. पवार कुटुंबियांचं नाव न घेता भाजपचे gopichand padalkar बरळले. भाजप आमदार सुरेश धस यांची यांच्या मुलाची दुचाकीस्वाराला धडक. सागर धस यांच्या कारच्या धडकेत तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. शिर्डीमध्ये तीन दिवसांच्या गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. काकड आरती आणि मिरवणुकीनंतर उत्सवाला प्रारंभ. उद्या साई मंदिर रात्रभर खुलं राहणार.